नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, हे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलं होतं. तर बघा, हे मी कट करून पुढचा भाग पूर्ण शिवून झालेला आहे आणि बाही पण मी जोडून झालेली आहे. तर बघा, आहे तशीच मी बाही कट करून घेतली होती, काहीच अडचण आलेली नाही. तर बघा, पाठीमागचा भाग पण मी आहे तसाच कट केलेला आहे, पण थोडासा जास्त मी ब्लाऊज पिसातला कापड कट करून घेतलेला आहे. तर बघा, आता आपण हे कसं शिवायचं आहे ते आपण आज बघणार आहोत. तर बघा, याचा आपल्याला असा मध्य घ्यायचा आहे. तर बघा, बऱ्याच ब्लाऊजला असं हे इथं जास्त येतं, तीन साडेतीन इंचाचा गॅप येतो, पण एवढं आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची नाही. तर बघा, हे फक्त चौतीस साईजचं ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे हा गळा खूप मोठा होईल. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं अर्धा इंच असं इथं मध्यातून घडी मारून घ्यायची आहे आणि अशी अर्धा इंचाला आपली अशी तिरकी टीप मारून घ्यायची या पद्धतीने. तर बघा, व्यवस्थित अशी तिरकी टीप मारून घ्यायची आहे आणि परत हे असं ओपन करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला अशी मधून तिथं टीप मारलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने तुम्ही शिवलं तर एकदम व्यवस्थित ब्लाऊज ब ब्लाऊजचा गळा पण येऊ येऊन जाईल. तर बघा, ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा, त्याच्यानंतर आता जे अस्तरचं आपण कापून घेतलेलं आहे, तर बघा त्याची उंची घेतलेली आहे तेरा आणि एक इंच प्लस मिळून घेतलेला आहे म्हणजे चौदा. तर बघा, याची साडेचारवरती फिटिंग आहे आणि दीड इंच त्याच्यामध्ये प्लस मिळवून घेतलेला आहे. तर बघा, इथं शोल्डर घेतलेला आहे सव्वा पाचचं आणि मोंढा घेतलेला आहे साडेपाचचा. तर बघा, इथं आतमध्ये असा अर्धा इंच घेतले, अर्धा इंचाला कमी घेतलेला आहे आणि इथं आहे दीड इंच. तर बघा, गोल राऊंड देऊन कट करून घेतलेला आहे. इथं गळा घ्यायचा आहे आपल्याला सव्वा दोनचा, तुम्ही अडीच पण घेऊ शकता. आणि गळ्याची रुंदी घेतलेली आहे म्हणजे उंची घेतलेली आहे नऊ इंच किंवा तुम्ही साडेनऊ पण घेऊ शकता, पण आपल्याला गळ्याच्या मापानेच आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा, इथं अडीच घेतलेला आहे खाली आणि त्याचा बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि याचा असा थोडा डीप गळा घेतलेला आहे मी, गोल गळा. तर बघा, असं व्यवस्थित गळा घेतल्याच्या नंतर इकडून आपल्याला असं मुडपून घ्यायचं आहे आणि इकडून आपल्याला परत खडूची मार्किंग उपटून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला हे कट वगैरे अजिबात आधी करायचं नाही आहे अस्तरचं पीस. तर बघा, ही खडूने परत आपल्याला अशी डार्क करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा, व्यवस्थित अशी डार्क करून घ्यायची आहे आणि ब्लाऊज पिसाचं पण आपण मध्ये घेतलेला आहे आणि याचा पण आपल्याला असा मध्यातून अशी ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि याला पिना पॅक करून घ्यायचा आहे. तर बघा, मध्यातून व्यवस्थित करून घ्यायचं आहे, पिना पॅक करून घेतलेला आहे, इकडे तिकडे सरकू नये म्हणून. आणि अशी आपल्याला गळ्याला टीप मारून घ्यायची आहे आणि कमरेला पण. तर बघा, तशी खडूने मार्किंग केलेली आहे तशी आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, इथं थोडंसं जे खडूची मार्किंग आहे त्याच्या मी आतमध्ये घेतलेलं आहे, जी पहिली मार्किंग करून घेतली ती तिथं असं थोडंसं आतमधून घेतलेलं आहे. तर बघा, व्यवस्थित अशी खडूची मार्किंग करून आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे आणि कमरेला पण आपल्याला टीप मारून घ्यायची आहे अर्धा इंच अशी. तर बघा, व्यवस्थित अशी टीप मारून घेतलेली आहे, धागे वगैरे कट करायचे आहे आणि पिना आपल्याला आता ह्या काढून घ्यायच्या आहे. तर बघा, व्यवस्थित अशी टीप मारलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा, जशी टीप मारलेली आहे तिचं आपल्याला असं कापड थोडंसं ठेवून घ्यायचं ठेवायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जी टीप मारलेली आहे ती अजिबात कट झाली नाही पाहिजे. तर बघा, व्यवस्थित कट करून घेतले नाही, याच्यावरती छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे.
तर बघा छोटे छोटे कट मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हे सोयीचं कापड करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित सोयीचं कापड करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ही गळ्याला अशी टीप मारायची आहे काठोकाठ. तर बघा व्यवस्थित आपल्या एकदम सुंदर असा गळा तयार झालेला आहे. तर बघा बरीच जणीला प्रश्न पडतो, आयता गळा असला तर आपण ही कसं जोडायचं आणि कसं आपल्याला ब्लाऊज पीस शिवायचा आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्की शिवू शकता, तर नक्की बघा. आणि लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं अजून माझ्या चॅनलला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर बघा कमरेला पण टीप मारून झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता आपल्याला अस्तर लेवल अशी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर अस्तर लेवल टीप मारून झाल्याच्यानंतर जे ब्लाऊज पीसाचं कापड आहे उरलेलं तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथं थोडंसं खडा आला होता त्याच्या आतला, तर बघा मी इथून आल्हाद आपली सुई अशी वरतून करून घेतलेली आहे आणि टीप मारून आपल्याला हे ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे अस्तर लेवल. तर बघा व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, धागे वगैरे पण कट करून घ्यायचे आणि इकडून पण आपल्याला तशीच टीप मारून घ्यायची आहे आणि कमरेला परत एक अशी टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे आता उरलेलं ब्लाऊज पीस आहे तो पण आता कट करून घ्यायचा आहे. तर बघा कट करून झालेला आहे दोन्ही साईडचं आता आपलं रेडी झालेलं आहे आणि आता आपल्याला घ्यायचे आहे पाठीमागचे टक्स. तर बघा या पद्धतीने असे मध्यातून आपल्याला मध्यातून चार इंच आणि उभा आपल्याला चार सव्वा चार इंच आणि खाली अर्धा इंच अशी तिरकी टीप आपल्याला अशी मारून घ्यायची आहे. या झाला आपला पाठीमागचा टक्स तयार. तर बघा दोन्ही साईडचे आपल्याला सेम तसे टक्स मारून घ्यायचे आहे किंवा तुम्ही शोल्डर लेवल पण टीप मारून घेऊ शकता. शोल्डर आपल्याला असं दोन्हीचं मिळून घ्यायचं आहे, अर्धा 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 दोन्हीकडून आणि अशी टीप मारून घ्यायची. तर बघा असे पाठीमागचे आपले टक्स तयार झालेले आहेत. तर बघा इथं आपण आता नॉट तयार करून घेऊया. काटाचं उरलेलं कापड आहे तर बघा ते आपल्याला असं चौकोनी कापड करून घ्यायचं आहे, या पद्धतीने उरलेलं असं कट करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. ही अशीच आपल्याला घडी ठेवायची आहे आणि याच्या मध्ये आपल्याला ल नॉट ठेवायची आहे आणि इकडून घडी इकडून घडी अशी मारायची आहे आणि याच्यावरती अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा पक्की आपल्याला दोन तीन अशा टिपा मागं पुढं करून घ्यायच्या आणि उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड कट करायचं आहे, धागे कट करायचे आणि आता हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. तर बघा एकदम सुंदर असं आपलं लटकन तयार झालेलं आहे काटापासून आणि दुसरं पण तयार करून घेऊया. तर बघा दुसरं पण तयार करून घेतलेलं आहे ना असं मध्यातून आता आपल्याला हे कट करायचं आणि ब्लाऊज ब्लाऊज जे शिवून झालेलं आहे तिथून आपल्याला अडीच अडीच इंचावरती आपल्याला पॅक करायचं. तर बघा एकदम सुंदर असा आपला गळा तयार झालेला आहे. कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.